हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, hukumachi Rani ही या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे. खरं तर राणी इंद्राला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करत असते. इकडे विक्रांतने पोलिसांची दिशाभूल केलेली असते आणि ज्या ठिकाणी त्यांना शोधायला हवं ते ठिकाण सोडता पोलीस दुसऱ्याच ठिकाणी त्याला शोधत असतात. इकडे राणी मात्र सगळीकडे शोधाशोध तिची चालू असते. तोपर्यंत तिला इंद्राचा कॅमेरा सापडतो आणि त्यावेळी ती थोडी निश्चिंत होते. तिला असं वाटतं की इंद्रा सर नक्कीच इथे जवळपास कुठेतरी असणार आहेत आणि म्हणून ती पुन्हा त्यांना हाक मारत शोध घ्यायला सुरुवात करते. आता अखेर शेवटी राणीला इंद्रा सापडतो आणि तो अशा अवस्थेत असतो की राणी त्याला बघून बिथरते, कारण त्याला देखील प्रचंड लागलेलं असतं, रक्त येत असतं. मग ती त्याला तिथं झोपवते आणि त्याच्यावरती पाल्यापाचोळ्यापासून एक औषध निर्माण करते आणि त्याचा लेप ती त्याला लावत असते. इकडे विक्रांत पुन्हा पोलिसांची दिशाभूल करायला लागतो. तो म्हणतो, आपण चुकीच्या दिशेत शोधत आहोत, आपण त्या दिशेला जाऊन शोधलं पाहिजे आणि पोलीस देखील त्याच्याच मागे जात असतात. इकडे घरी मात्र सगळेच काळजीत असतात आणि घरच्यांची प्रार्थना मात्र अजूनही चालू असते. राणी आणि इंद्रा या दोघांनाही सुखरूप ठेव आणि त्यांना पुन्हा व्यवस्थित घरी घेऊन ये अशी सर्वजण मिळून बाप्पाकडे प्रार्थना करत असतात. इकडे राणी तिथे एक छोटीशी आग पेटवते, म्हणजे तिथे थोडासा उजेड होईल आणि कोणाला तरी समजेल की आम्ही इथे आहोत. तिचे शर्तीचे प्रयत्न चालू असतात. ती काहीतरी करायला जात असणार तोपर्यंत इंद्रा राणीची ओढणी तिच्या हातात पकडतो. राणी मागे वळून पाहते तर इंद्राने तिची ओढणी हातात पकडलेली असते. आता खरंच राणी आणि इंद्रा या दोघांसमोर पोलीस पोहोचू शकतील का, की याच्यामध्ये विक्रांतचा प्लॅन सक्सेसफुल होणार, हेच पाहणं रंजक ठरणार आहे. मंडळी, यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील hukumachi Rani ही ही मालिका बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.